नमस्ते. हे रानावनातनीच भाजी असते त्या ह्या रानातनी गावच्या पद्धतीनं आम्ही आता ह्याची भाजी बनवणार आहे. ह्याला आबबाईची शेंग म्हणतात. तुम्ही काय म्हणता आता मला नाही सांगता येणार, पण कमेंटमध्ये जरूर सांगा कशाच्या शेंगा आहेत त्या. हे आम्ही आबबाईच्या शेंगा घेतल्या, ते असे तुकडे केलेले आहेत. तर अजून दोन राहिल्यात करायच्या, त्याचे आता तुकडे करून घेणार आहे आणि ते शिजाय टाकणार आहे. छान भाजी होती ह्याची, खायला बी चवदार आहे, पौष्टिक आहे. शेंगा कवळ्या कवळ्या घ्यायच्या आणि असे तुकडे करायचे, त्या शिरा बी अशा काढायच्या. ही भाजी छान होती. निब्बार भाजी काय होत नाही चांगली, तर कवळेच घ्यायच्या ह्या शेंगा. थोडी हळद टाकू एवढी अर्धा चमचा, आणि एक चमचा मीठ टाकू. असं पाणी टाकून शिजवून घेऊ आपण आता. त्याला पाच दहा मिनटात शिजते ती भाजी. ठेवली इथे, तर आपण तोपर्यंत तयारी करूया. कांदा, टोमाटो, हिरवी मिरची किंवा लाल तिखट घेऊया. मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, टोमाटो घेतलं आहे, खोबरं घेतले तुकडे करून, लसूण, कढीपत्ता आणि अद्रक घेतलं आहे. तर हे मिश्रण वाटायचं आहे आणि एवढंच साहित्य आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा वरून आणि कोथिंबीर. शिजली आबबाईची, तर आपण बघूया शिजली का. तर अशी तर शिजलेली, तर आपण पाणी काढून घेऊया आता, मग फोडणीला देऊ. काढून घ्यायची, चांगली मऊ शिजली, लगेच शिजते ही शेंग. तर दोन पळ्या तेल टाकले. आता अर्धी जिरे टाकायचा, अर्धा चमचा हिंग टाकायचा थोडा आणि कांदा टाकते. असा टोमॅटो टाकू, तळला गेलाय तर आपण मसाला केलेला टाकू. लसूण, खोबरं, कढीपत्ता, अद्रक हे वाटून घेतले सगळं. असं चांगलं तेल सुटलंय आता, तर आपण मसाला टाकूया. गरम गोडा मसाला आहे अर्धा चमचा आणि दोन चमचे लाल तिखटच टाकणार आहे, असे दोन चमचे, आणि थोडंसं मीठ, कारण पहिलं आपण शिजवताना टाकलं होतं ना, म्हणून थोडंसंच टाकायचं चवीनुसार. एवढं टाकले, चांगलं हलवायचं. हळद थोडीशी, पण पहिली टाकलेलीच होती. अशा पद्धतीनं मसाला तयार करून घ्यायचा. चांगलं तेल सुटलंय, आता त्यात आपण ही शेंग टाकूया. धुवून घेतली परत मी अशी.
हलवायची. रश्श्याची बनवायची असली तरी बनवू शकता आणि सुकीही बनवू शकता. आता थोडं पाणी टाकू असं. ते मसाल्यातच पाणी राहिलेलं टाकायचं. हे एक दीड वाटी पाणी टाकलंय मी. असं लथबी भाजी झाली ही. ह्याला कूट नाही टाकला तरी चालू शकतो, कारण घट्ट आहे भाजी. थोडी वाफलून द्यायची आणि बंद करू गॅस. वाफ काढूया, काढली, अशी वाफ आली, भाजी छान झाली. एवढा वास छान सुटला की बस. अशा ठेवून द्या, झाकूया. रेल बनवून खा अशी भाजी छान झाली.